shree swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच येणाऱ्या चातुर्मासामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचं अतिशय प्रिय असलेलं अतिउच्च कोटीचं गोपद्म व्रत कसं करावं, कोणी करावं, या व्रताचे नियम काय आहेत, घरामध्ये सूतक मासिक धर्म सुरू असेल तर हे व्रत कसं करावं, या व्रताचं उद्यापन कसं करावं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. खरं तर आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. मनोहारी, सुखासीन, समृद्ध आणि धार्मिक कार्याची रेलचेल असलेला हा 4 महिन्याचा काळ. आषाढी देवशयनी एकादशी ते कार्तिकी प्रबोधिनी एकादशी हा काळ म्हणजे चातुर्मासाचा काळ असून या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णू निद्राधीन असतात. हा काळ पावसाळ्याचा म्हणजेच चैतन्य, आनंद, उत्साह आणि हिरवा शालू नेसलेल्या वसुंधरेच्या प्रेमात पडण्याचा. हा ऋतूच असा आहे की तो जितका हवा हवा असा वाटतो तितकाच नकोसाही. अर्थातच हा ताप आहार, विहार आणि आचार विचार यांच्यावर आपला प्रभाव दाखवतो. त्यामुळे अनेक व्याधी विकार उद्भवतात. ते टाळण्यासाठी या काळामध्ये आहारविषयक बरेच नियम व्रते म्हणून अस्तित्वात आलेले आहेत. व्रत म्हटले की धर्मभावना आली आणि धर्म म्हटला की पाप पुण्याचे वलय. मग पाप नष्ट करायचे आणि पुण्य गाठी बांधायची असेल तर श्रद्धा भक्ती ही हवीच. याच संकल्पनेतून अनेक व्रते पूर्वापार चालत आलेली आहेत आणि त्यापैकीच एक व्रत म्हणजे गोपद्म व्रत. आषाढी एकादशीपासून या व्रताला सुरुवात होते ते कार्तिकी एकादशीपर्यंत हे व्रत पाळलं जातं. पण आषाढी एकादशीच्या दिवशी जर तुमची काही अडचण असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशीपासून सुद्धा या व्रताला सुरुवात करू शकता. म्हणजेच गुरुपौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा अर्थात जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असं देखील म्हणतो, तोपर्यंत आपण हे व्रत करू शकतो. आणि अर्थातच 4 महिन्याच्या काळामध्ये आपल्या सर्व स्त्रियांचा मासिक धर्म हा येणारच आहे. त्यामुळे तेवढे मासिक धर्माचे दिवस सोडले तर आपण हे व्रत जे आहे ते सुरू ठेवू शकतो. घरातील इतर व्यक्तींकडून देखील तुम्ही हे व्रत करून घेऊ शकता. जसे की तुमचे पती असतील, घरात तुमच्या लहान मुली असतील, मुलींकडून देखील तुम्ही हे व्रत तुमच्या मासिक पाळीच्या दरम्यान करून घेऊ शकता. या व्रताचा तुम्हाला संकल्प करायचा असेल तर संकल्पित तुम्ही 5 वर्षासाठी हे व्रत करू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा आषाढी एकादशी नंतर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की मला गोपद्म व्रत करायचं आहे, जरी उशीर झालेला असला तरी देखील या व्रताचा तुम्ही त्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्ही तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी करू शकता. आर्थिक समस्या असतील, लक्ष्मी प्राप्तीसाठी, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती व्हावी यासाठी हा संकल्प तुम्ही करू शकता. अर्थातच हे श्रीहरी विष्णूंचं उच्च कोटीचं व्रत आहे, त्यामुळे या व्रताची फलश्रुती ही तुम्हाला मिळतेच. पण या व्रताच्या दरम्यान तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे.
तर अगदी साधे सोपे नियम आहेत. जर सुतक पडलं तर सुतक काळामध्ये हे व्रत करायचं नाही. तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, पण तुम्हाला मांसाहार मात्र या 4 महिन्याच्या काळामध्ये तुम्हाला टाळायचा आहे, जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करणार असाल. चातुर्मासात तसंही अनेक व्रतवैकल्य केली जातात, व्रतवैकल्यांची रेलचेल ही असते, पण त्याचा खरा अर्थ बघितला तर तुम्ही देवाच्या सानिध्यात जास्तीत जास्त वेळ राहावे, रोजच्या प्रपंचातल्या विवंचना विसराव्यात, मन शांतचित्त व्हावे आणि हाताला देण्याची दानाची सवय असावी, हाच आहे. म्हणजेच चातुर्मासाचे हे व्रत जे आहे हे एक निमित्त आहे, तो आपल्या सवयीचा जगण्याचा भाग व्हावा म्हणूनच आपल्याला हे व्रत जे आहे ते करायचं आहे. तर आता गोपद्म व्रत तुम्हाला आषाढी एकादशीपासून सुरू करायचं आहे. ज्या दिवशीपासून तुम्ही हे व्रत सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. चातुर्मासामध्ये केलं जाणारं गोपद्म व्रत तुम्ही मुख्य प्रवेशद्वारासमोर करू शकता किंवा तुमच्या देवघरासमोर बसूनही हे व्रत तुम्ही करू शकता. आता देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुम्ही एखादा छोटासा पाट किंवा चौरंग देवघराच्या शेजारी किंवा जिथे कुठे घरामध्ये जागा आहे तिथे ठेवून देखील हे व्रत तुम्ही नक्कीच करू शकता. गोपद्म व्रत करायचे म्हणजे आपल्याला गायीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. 30 + 3 गायीची ही पावलं आपल्याला देवघरासमोर किंवा मुख्य प्रवेशद्वारासमोर काढायची असतात. पण आता प्रत्येकालाच अशी रांगोळी काढणं शक्य नाही, त्यामुळे बाजारामध्ये आजकाल तुम्हाला असे स्टेन्सिल्स रांगोळीचे रेडीमेड जे साचे असतात ते सहज मिळून जातात. तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर रोजच तुम्ही देवघरासमोर एखाद्या पाटावर चौरंगावरती ही रांगोळी काढू शकता. तुम्ही या व्रताला सुरुवात करणार आहात तर तुम्हाला संकल्प करावाच असं नाही, पण तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी तुम्ही संकल्प केला तर उत्तम राहील. संकल्प करून मग या सेवेला सुरुवात करायची आणि तुम्हाला जो रांगोळीचा साचा दिसतोय असा साचा तुम्हाला सहज ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती मिळून जाईल किंवा तुम्ही बाजारात गेला तर देवाचं साहित्य जिथे मिळतं तिथे हा साचा तुम्हाला मिळेल. यावरती गायीची पावलं काढलेली असतात. 30 + 3 33 गोपद्म काढलेली असतात. या गोपद्माचंच आपल्याला हे व्रत करायचं आहे. तर रांगोळीच्या साच्याच्या साहाय्याने देवघरासमोर एखाद्या पाटावर किंवा चौरंगावरती किंवा लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती आपल्याला ही गोपद्माची रांगोळी काढायची आहे. स्क्रीनवरती जे स्टेन्सिल तुम्हाला दिसते ते थोडंसं मोठ्या आकाराचं आहे. देवघरासमोर एवढी मोठी जागा नसेल तर छोट्या आकाराचे देखील स्टेन्सिल्स बाजारामध्ये सहज मिळतात. अगदी कमी जागेमध्ये बसणारे रांगोळीचे साचे किंवा स्टेन्सिल्स तुम्ही आणू शकता आणि त्याच्या साहाय्याने तुम्हाला देवघरासमोर या गोपद्म व्रताची रांगोळी काढायची आहे.
खूप साऱ्या मागच्या वर्षी कमेंट आल्या होत्या की ताई आमच्याकडे मोत्याची गोपद्माची रांगोळी आहे तर ती वापरली तर चालेल का? तर अर्थातच तुम्ही ती देखील वापरू शकता. असं नाही की गोपद्म व्रत करण्यासाठी तुम्हाला रांगोळीनीच हे व्रत करायचं आहे. रेडीमेड आजकाल प्रिंट केलेल्या रांगोळी देखील मिळतात, ते देखील ठेवून तुम्ही हे व्रत करू शकता. कारण बऱ्याचशा स्त्रियांना वेळ नसतो, इच्छा असते पण वेळ नसल्यामुळे मग हे व्रत करण्याचं त्या टाळतात. तर असं करू नका. तुमच्याकडे जर मोत्याची अशी रांगोळी असेल तर रोज तुम्ही देवघरासमोर ती ठेवायची आहे. ठेवल्यानंतर मग त्या रांगोळीचं तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे. 4 महिने हे व्रत करायचं आहे. त्यामुळे असं नाही की पहिल्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढली आणि 4 महिने हीच रांगोळी ठेवली, असं आपल्याला करायचं नाही. तर रोजच्या रोज ही नव्याने रांगोळी काढायची आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड मोत्याचा किंवा इतर कोणता साचा गोपद्म रांगोळीचा असेल तर तो साचा तुम्ही रोजच्या रोज इथे ठेवू शकता. ठेवल्यानंतर मग त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. या गोपद्म रांगोळीचं पूजन करायचं आहे. ही गोपद्माची रांगोळी भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या आपण गोष्टी घरात केल्या तर देवी लक्ष्मी साहजिकच प्रसन्न होते. तर रांगोळीचं पंचोपचार पूजन केल्यानंतर या रांगोळीसमोर तुम्हाला साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पाणी फिरून घ्यायचं आहे. ती साखर तुम्ही थोड्या वेळाने कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून प्रसादा स्वरूप खाऊन घ्यायची आहे. देवघरासमोर जर आपण ही रांगोळी काढली तर तिथला दिवा हा प्रज्वलित असतो, पण वेगळ्या पाटावरती तुम्ही रांगोळी काढणार असाल तर अर्थातच तुम्हाला ती अग्नीच्या साक्षीने काढायची आहे. त्यामुळे दिवा एक लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची. पंचोपचार पूजन झाल्यानंतर या रांगोळीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. आता ही रांगोळी मी देवघरासमोर काढलेली आहे, पण देवघरासमोर तुम्हाला काढणं शक्य नसेल तर देवघराच्या साईडला किंवा तुमच्या एखाद्या हॉलमध्ये छोटासा पाट किंवा चौरंग ठेवून तुम्ही ही रांगोळी रोजच्या रोज काढायची. दुसऱ्या दिवशी सकाळी ही रांगोळी तुम्ही भरून घेऊ शकता आणि ती जी आहे ती एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला टाकून द्यायची आहे. पण असं नाही की ही रांगोळी भरली आणि कचऱ्यामध्ये डस्टबिनमध्ये वगैरे टाकली, तर अशी चूक तुम्हाला अजिबात करायची नाही. आपण हे व्रत करणार आहोत, त्यामुळे या रांगोळीचं आपल्याला तितकंच पावित्र्य राखण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता तुम्हाला देवघरासमोर ही रांगोळी काढणं शक्य नाही, देवघरासमोर जागा नाही, पण तुमच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर तुम्ही ही रांगोळी काढू शकता किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही तुळस ठेवलेली आहे तर तुळशीसमोर देखील ही रांगोळी तुम्ही काढू शकता. तर तुळशीसमोर किंवा मुख्य प्रवेशद्वारासमोर जर तुम्हाला ही रांगोळी काढायची असेल तर त्यासाठी एक तुम्हाला छोटासा चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. यावरती तुम्ही लाल रंगाचं एखादं कापड देखील अंथरू शकता. त्यावरती तुम्हाला रांगोळीचा साचा ठेवायचा आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला ही गोपद्माची रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर मग जिथे कुठे तुम्ही या रांगोळीचं व्रत करणार आहात मुख्य प्रवेशद्वाराबाहेर, तर तिथे तुम्हाला हा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही घरातील तुळशीसमोर ही रांगोळी ठेवणार असाल तर तुळशीसमोर हा पाट ठेवायचा. तुळस तर भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तुळस असेल तर तुळशीसमोर ही रांगोळी काढा किंवा तुम्ही बाल्कनीमध्ये असलेल्या तुळशीसमोर देखील ही रांगोळी काढू शकता. मुख्य प्रवेशद्वारासमोर किंवा तुमच्या तुळशीसमोर ही रांगोळी काढल्यानंतर रांगोळीचं पंचोपचार पूजन करायचं, धूप दीप ओवाळून साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा. थोड्या वेळानंतर ती साखर तिथून उचलायची आणि प्रसादा स्वरूप तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी ग्रहण करायची आहे. आता हे व्रत करत असताना या व्रताचे नियम मी तुम्हाला सांगितले की फक्त मांसाहार तुम्हाला टाळायचा आहे, बाकी फारशा काही नियमांचं तुम्हाला पालन करण्याची गरज नाही. पण आता ह्या व्रताचं उद्यापन करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता गोपद्म व्रत जे आहे ते आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत 4 महिन्यापर्यंत करायचं आहे. या 4 महिन्याच्या दरम्यान जर तुम्हाला अचानकपणे घरामध्ये सुतक पडलं तर सुतकामध्ये तेवढे 10 किंवा 12 दिवस, जेवढे दिवस तुम्ही सुतक पाळत असाल तेवढे दिवस हे व्रत करायचं नाही. त्यानंतर तुम्ही ह्या व्रताला पुन्हा कंटिन्यू करू शकता. पण घरामध्ये जर मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही घरातील इतर सदस्य, जसं की घरामध्ये तुमच्या सासूबाई आहेत, तुम्ही संकल्प जरी केलेला असला तरी सासूबाईकडून किंवा तुमच्या पतीकडून तुम्ही हे व्रत पूर्ण करून घेऊ शकता. किमान देवघरासमोरील दिवा लावला, ही रांगोळी आदल्या दिवशी काढलेली असेल तर ती मिटवून घ्यायची आणि परत त्यांना साच्याच्या साहाय्याने रांगोळी देवघरासमोर काढायला लावायची. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायला सांगायची. तुमच्या घरामध्ये तुमची मुलगी असेल तर तिच्या हातून देखील तुम्ही हे व्रत पूर्ण करून घेऊ शकता तेवढे 4 दिवस, आणि 5व्या दिवशीपासून पुन्हा तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. असं नाही की लग्न झालेल्या स्त्रियांनीच हे व्रत करायचं आहे. तुमचे पती असतील, तुमची अविवाहित मुलगी असेल तिच्याकडून देखील तुम्ही हे व्रत पूर्ण करून घेऊ शकता. पण हे व्रत कोणी करायचं आहे तर विवाहित स्त्रियांनी करायचे. तुमच्या अडचणीच्या दरम्यानच तुम्ही तुमच्या मुलीकडून हे व्रत पूर्ण करायचं आहे. कुमारिका मुलींनी हे व्रत करायचं नसतं. नवीन लग्न झाल्यानंतर आपण या व्रताला सुरुवात करतो. बऱ्याच जणी 5 वर्षाचा संकल्प करतात, संकल्पयुक्त ही सेवा करतात, त्यानंतर 5 वर्षानंतर उद्यापन करतात. पण जर तुम्ही संकल्प केलेला नसेल, फक्त त्याच वर्षीचा संकल्प केलेला असेल तर प्रत्येक वर्षी देखील तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. म्हणजे आता या वर्षी तुम्ही ठरवलं की मला हे व्रत करायचं आहे, तर हे व्रत पूर्ण झाल्यानंतर म्हणजे कार्तिकी एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जेव्हा तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन अगदी साधेपणाने तुम्ही करू शकता. या उद्यापनासाठी ज्या दिवशी तुम्ही हे व्रत पूर्ण झालेलं आहे, आता कार्तिक एकादशीला तुमची अडचण असेल तर अशा वेळेस मग तुम्ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत कधीही या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन करू शकता. उद्यापन अगदी साधेपणाने करायचं. या उद्यापनासाठी तुम्ही 5, 7 या संख्येने सवाष्ण स्त्रिया बोलवायच्या आहेत. 5 किंवा 7 या संख्येने शक्य नसेल तर कोणत्याही जवळ राहणाऱ्या शेजारीन मैत्रिणीला तुम्ही या व्रताच्या उद्यापनासाठी बोलवायचं आहे आणि या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी तिला पाटावरती बसवायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं, एखादी भेटवस्तू तुम्ही देऊ शकता किंवा खणा नारळाने तिची ओटी भरायची आहे. आणि जर तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करणार असाल तर तुम्ही तिला जेवू खाऊ घालू शकता किंवा तुम्ही चहा, दूध किंवा फळं देऊन तिचा जो आहे मान सन्मान करायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला गोपद्म व्रताचं उद्यापन करायचं आहे. चातुर्मासात केल्या जाणाऱ्या या व्रताबद्दलची संपूर्ण माहिती मी शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shree swami samarth.